नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
शिवसेना उध्दव बाळासाहेब ठाकरे पक्ष शहर मध्य विधानसभा मतदारसंघाच्या वतीने व बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त सर्व प्रकारचे शिबिर आयोजित करण्यात आले. श्री लक्ष्मीनरसिंह स्वामी देवस्थान, अशोक चौक येथे दिनांक सात, आठ, नऊ या तीन दिवसीय शिबिरामध्ये आयुष्यमान कार्ड, नवीन मतदार नोंदणी व दुरुस्ती, नवीन आधार कार्ड व दुरुस्ती, ई श्रम कार्ड, आधार कार्ड, विश्वकर्मा योजना, अटल पेन्शन योजना, सुरक्षा विमा योजना, जीवन ज्योती विमा योजना, हयात दाखला, pension, learning driving licence, S B I bank saving खाते, H D F C saving खाते, कोटक बँक सेव्हिंग खाते असे सर्व प्रकारचे शिबिर आयोजक शहर मध्य विधानसभा समन्वयक निरंजन बद्दुल यांनी एकाच ठिकाणी उपलब्ध करून सर्व प्रकारचे शिबिर आयोजित केले आहे. शिबिराचे उद्घाटन पुरुषोत्तम बर्डे यांनी केले असून याप्रसंगी प्रमुख उपस्थिती म्हणून दत्ता गणेशकर, अतुल भोंबर, दत्ता माने, व्यंकटेश पुंजाल, रवी एलगेटी, आनंद कोंपेल्ली, प्रसाद बिल्ला, नरेंद्र गाजुल, चंद्रशेखर खोंडा आदींची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी व्यंकटेश बोद्दुल, सौ इंदिरा सामल, अभि सिद्दुल, शिवा कोरे आदींनी परिश्रम घेतले.